नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये हळद आणि सोयाबीन या पिकांमध्ये हुमनी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला मग मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया हुमनी अळीचे जीवनचक्र आणि व्यवस्थापन पद्धती. मित्रांनो, हुमनी अळी हे तिचं जीवनचक्र 4 अवस्थांमध्ये पूर्ण करत असते, जसं की अंड, अळी, कोश आणि प्रौढ. यामध्ये अंड 7 ते 10 दिवसाची अवस्था असते, अळी अवस्था ही 8 ते 10 हप्त्यांची अवस्था असते, कोश अवस्था ही 30 दिवसांची असते आणि प्रौढ अवस्था 25 ते 35 दिवसांची असते. अळी अवस्था ही नुकसान करणारी अवस्था असते आणि त्यामध्ये हुमनी अळीची अळी ही जवळपास 3 अवस्थांमध्ये तिचे जीवन पूर्ण करत असते, जसं की फर्स्ट इन्स्टार, सेकंड इन्स्टार आणि थर्ड इन्स्टार अशा 3 अवस्थांमध्ये ही तिचं जीवनचक्र पूर्ण करत असते. तर मित्रांनो, यामध्ये हुमनी अळी आपल्याला अळी अवस्थेमध्ये नियंत्रित करणं खूप गरजेचं असते, कारण ती खूप हानिकारक आहे. तर हिला नियंत्रित करण्यासाठी 2 पद्धती आहे, जसं की जैविक पद्धत आणि रासायनिक पद्धत. जैविक पद्धतीमध्ये मेटेरायझम या जैविक कीटकनाशकाचा वापर करून आपण हुमनी अळीचं व्यवस्थापन करू शकतो. मित्रांनो, मेटेरायझमचा वापर एकरी 1 लिटर 200 लिटर पाण्यात टाकून चार्जिंगच्या पंपानं ड्रिचिंग किंवा ठिबक वाटे आपण याला सोडू शकतो. तसंच मित्रांनो, रासायनिक पद्धत, या पद्धतीमध्ये योग्य कीटकनाशकाचा योग्य वेळी वापर करून आपण हुमनी अळीचा नायनाट करू शकतो. यामध्ये काही कॉम्बिनेशन आहेत, जसं की इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिलचं कॉम्बिनेशन असलेलं मार्केटमध्ये एस्टिमर, पोलीस किंवा लेसंटा असे कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे. याचा डोस एकरी 100 ग्राम. यासोबत आपल्याला पायरोथ्रॉइडमध्ये येणारे कीटकनाशक जसं की लॅम्बडा सायलोथ्रिन, डेल्टामेथ्रिन, फेनप्रोपॅथ्रिन हे कीटकनाशक 500 मिली प्रति एकर या प्रमाणात घ्यायचे आहे. तसंच मित्रांनो, जर अटॅक जास्त असेल तर या कीटकनाशकाचा वापर आपल्याला एकरी 1 लिटर असा करावा लागतो. किंवा यामध्ये आपण दुसरं कॉम्बिनेशन घेऊ शकतो, जसं की कार्टाप हायड्रोक्लोराईड 50%, म्हणजे यामध्ये कामाक्का किंवा कॅल्डान असे मार्केटमध्ये उपलब्ध असलेले प्रोडक्ट आहे. याचा वापर एकरी अर्धा किलो आणि यासोबत आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन, डेल्टामेथ्रिन किंवा फेनप्रोपॅथ्रिन यापैकी कुठलंही एक कीटकनाशक एकरी 500 मिली असं कॉम्बिनेशन घेऊन आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. मित्रांनो, हे कीटकनाशक आपण चार्जिंगच्या पंपानं दोन्ही तासामध्ये आपल्याला ड्रिचिंग करायची आहे, ना की आपण ठिबक वाटे सोडायचे आहे. ठिबक वाटे सोडल्यामुळं याचं कॉन्सन्ट्रेशन त्या पद्धतीचं राहत नाही, त्यामुळं आपल्याला ते पाहिजे तसे रिझल्ट भेटत नाहीत. त्यामुळं आपण या कीटकनाशकाचं 200 लिटरमध्ये द्रावण करून चार्जिंगच्या पंपानं दोन्ही तासाला सेपरेट आपल्याला बेडवर ड्रिचिंग करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अजूनसुद्धा Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.